साठी महाराष्ट्र राज्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे त्या ठिकाणी आल्या होत्या. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही यांना मतदान करा. मी तर ताईला पण प्रश्न विचारतो, आता आम्ही न्याय मागायचा कुणाला? तुम्ही ज्यांना सांगितलं त्यांना आम्ही मतदान केलं, ते आम्हाला न्याय देऊ शकत नाहीत. मग
उपोषण करते आहेत, काय सांगाल? एकीकडे संतोष देशमुख प्रकरणामध्ये सुरेश धसांनी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रान उठवलं, त्याचबरोबर त्यांच्या आता मतदारसंघामध्ये या ठिकाणी धाकणे कुटुंबियांवर देखील अन्याय झाला आहे, या ठिकाणी आवाज उठवताना ते त्या प्रमाणात दिसत नाहीत, काय सांगाल?
खरं तर मी अगदी मुळापासून थोडंसं थोडक्यामध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो. ह्या बीड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये गेल्या 1.5 वर्षापासून माणसात माणूस ठेवलेलं नाही काही लोकांनी, आणि त्याच लोकांनी बीड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये जसं माणसामध्ये माणूस ठेवलं नाही, अगदी त्याचप्रमाणे ह्या लोकांनी प्राण्यांमध्ये पण प्राणी ठेवले नाहीत, पक्षामध्ये पण यांनी पक्षी ठेवले नाहीत. हे सापडून सापडून प्राण्यामधले प्राणी शोधून शोधून काढून हे मारतात, माणसामधले माणसे शोधून काढतात आणि त्यांना पण खूप वाईट पद्धतीने मारतात. त्याचप्रमाणे यांनी पक्षामधले पक्षी पण शोधून काढतात आणि त्यांना पण मारतात. पक्षामधला पक्षी म्हणजे मोर काढायचा, शोधायचा, तो मारायचा, तो खायचा, त्याची कुठेतरी विल्हेवाट लावून टाकायची. त्यानंतर पुन्हा हरिण मारायचे, काळवीट मारायचे, त्यातले त्यांना जेवढा लागेल तेवढा भाग ते खायचे, उरलेला भाग त्यांच्या काही अधिकाऱ्यांपर्यंत, ते अधिकारी किंवा त्यांचे काही जे वरिष्ठ त्यांना ज्यांचं सहकार्य आहे त्यांच्यापर्यंत त्यातला काही भाग पोहोच करायचे आणि काही भाग हा आंतरराष्ट्रीयात पण जात असावा असा संशय आमच्या संपूर्ण जिल्ह्यातील लोकांना आहे. त्यामुळे याची उच्चस्तरीय चौकशी व्हायला पाहिजे. कारण SIT असन, CBI असन, CID असन, इथपर्यंत हा तपास जायला पाहिजे. न्यायव्यवस्थेवर जर विश्वास ठेवायचा असेल तर प्रत्येक माणसाला समान न्याय असला पाहिजे. काही लोकांसाठी वेगळा न्याय, काही लोकांसाठी वेगळा न्याय, हे आपलं संविधान नाही. आपल्या संविधानामध्ये प्रत्येक माणसाला सारखाच न्याय भेटला पाहिजे, पण इथं या ठिकाणी असं होताना पाहायला मिळत नाही. मी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री यांना मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो, तुम्ही स्वतः जातीने याच्यामध्ये लक्ष घाला. त्याच्याशिवाय हा जो वनवा काही लोकांनी जाणून बुजून जो पेटवला आहे, हा वनवा जर विझवायचा असेल तर तो फक्त फडणवीस साहेबांच्याच माध्यमातून विझू शकतो, हे या ठिकाणी मी तुम्हाला अतिशय नम्रपणे सांगू शकतो. आणि अजून एक मुद्दा, तुम्ही सर्व परिस्थिती जी सत्य परिस्थिती आहे हे तुम्ही तुमच्या कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून तुम्ही दाखवता. ही सत्य परिस्थिती दाखवायला काही चॅनलचे हात बांधलेले आहेत. ते अगदी ऑफ कॅमेरा आमच्यापासून आम्हाला सांगतात, तुमचं दुःख आम्हाला दिसतंय, पण हे दुःख जगांपर्यंत पोहोचण्यासाठी आमचे हात बांधलेत. म्हणजे अगदी मीडियावर पण दबाव आणायचा, सत्य जे काय आहे ते समाजापर्यंत पोहोचू द्यायचं नाही. जो कोणी एखादा बोलन त्याच्यावर खोट्या केसेस दाखल करायच्या, त्याला जेलमध्ये टाकायचं. अहो खूप सामान्य माणसं आहेत, ते म्हणतात आम्ही अन्याय सहन करू पण आम्हाला कोर्टाची पायरी चढायची वेळ आमच्यावर येऊ नये. इतके सामान्य माणसं आहेत आणि ह्या सामान्य माणसाला जनावरासारखं मारायचं.
सामान्य माणसं पहा हे काय वाटतं यांच्याकडे पाहून?
अहो हा माणूस, ह्या माणसाकडे जर पाहिल्यानंतर माणसाच्या डोळ्यामध्ये पाणी येतो. यांना काही संवेदना नावाची, माणसाच्या पायाखाली जर मुंगी मेली तर माणूस 10 वेळा विचार करतोय आपल्या पायाखाली मुंगी मेली, पण हे मुंगीपेक्षा पण भयानक हे माणसाला मारतात. अहो माणसाचा काटा जर टोचला तर किती वेळ नव्हता, दात पडले हो माणसाचे, दात पडले,
हरणाचे जीव घेत असताना त्यांना काय वाटत असेल?
माणसाच्या गुडघ्यामधली वाटी फुटूपर्यंत मारली.
क्रूरपणे ते लोक कृत्य करतात.
अक्षरशः अगदी माझ्या वडिलाच्या वयाचे असणारे दिलीप ढाकणे, माझ्या मित्राचे ते वडीलच आहेत, ते बेशुद्ध पडले तरी पण त्यांवरून ते मारत होते. त्यांच्या अंगावरती त्यांचा मुलगा पडला, त्यांचा अक्षरशः पाय मोडला, गुडघ्याची वाटी मोडली. त्यांनी विनंती करत होते ते फक्त आम्हाला जिवंत सोडा, पण ते मेले असं त्यांनी गृहीत धरून त्यांना त्या ठिकाणी टाकून ते निघून गेले. म्हणजे ही इतकी क्रूर लोक जे जन्माला आलेत आमच्या परिसरामध्ये, त्याला एकमेव कारण आहे की यांच्यावर कुठल्या तरी राजकीय माणसाचं यांना पाठबळ आहे, पूर्ण सहकार्य आहे. तू कर मी जिरितो, कुठलीच अडचण नाही, माझे खूप लांब लांबपर्यंत हात आहेत, हे शब्द यांचे आहेत. अहो तुम्हाला मी सांगतो, आमच्या परिसरामधले हे आरोपी स्पष्ट बोलतात, पोलीस स्टेशन माझ्या खिशामध्ये आहे, SP माझ्या खालच्या खिशामध्ये आहे. ही भाषा ह्या लोकांची आहे. सामान्य लोकांना रस्त्यावर येऊन मोकळ्या मनाने जगणं, बोलणं, वावरणं हे आमच्या परिसरामध्ये राहिलेलं नाही. आणि जसं माणसामध्ये माणूस ठेवलं नाही, मी वारंवार सांगतोय, हे तीच लोक आहेत, ह्या त्याच वृत्ती आहेत, ह्या वृत्ती ठेचून काढायला पाहिजेत. आणि त्याचसाठी आम्ही शेकडो किलोमीटरचा प्रवास करून या मुंबईच्या आझाद मैदानावर आम्ही हजारोच्या संख्येने या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी खूप अजून उपस्थित आहेत, काही रस्त्यामध्ये आहेत, या ठिकाणी येत आहेत. अन्यायाला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. मुख्यमंत्र्यांकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत. आम्ही खूप धनदांडगी माणसे नाहीत, आम्ही कुठला आमच्या पाठीमागे कुठला राजकीय हस्तक्षेप नाही, आम्ही अगदी सामान्य माणसं आहेत. आम्हाला फक्त न्याय मिळावा आणि आम्हाला ही जो कायद्यामध्ये बसन आम्हाला तोच न्याय द्या, आम्हाला कुठलंही चुकीचं काही नकोय. मला अजून एका गोष्टीचं अतिशय म्हणजे नम्रपणे या ठिकाणी आपल्याला सांगावंशी वाटती, त्यांना मारलंय आणि त्यांच्यावरच पुन्हा गुन्हा दाखल केलाय.
संविधान मानणारे.
वा वा सरकार वा, तुम्हाला आम्ही हात जोडले पाहिजेत. त्यांना मारलंय आणि पुन्हा गुन्हा दाखल केलाय की त्यांनी महिलेची छेड काढली. अहो त्या माणसाच्या गळ्यामध्ये, माळकरी माणूस आहे, त्याच्या गळ्यामध्ये माळ आहे आणि त्यांचा मुलगा सोबत आहे, वडील आणि मुलगा हे सोबत महिलेची छेड काढतील. वा, अहो त्या केस घेणाराला आता FIR लिहिणाराचा पेन चालला कसा असेल, त्याचा हात चालला कसा असेल, असा प्रश्न आम्हाला सामान्य माणसाला पडतो. आणि आता ह्या अन्यायाच्या विरुद्ध आम्हाला पेटून उठल्याशिवाय पर्यायच नाही. कितीही मोठा फार फार करून करून काय करतील, आम्हाला गोळ्या घालतील, आमच्या खोटे गुन्हे दाखल करून आम्हाला जेलमध्ये टाकतील, आम्हाला फासावर लटकवतील, याच्या पलीकडे करतील काय? अन्याय सहन करण्यापेक्षा त्यांच्या हाताने मरण आम्ही स्वीकारू, हे या ठिकाणी मी तुम्हाला अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो. आणि आम्ही आता ह्या मैदानावर आलोत, आम्ही ह्या मैदानावरून न्याय मिळवूनच आम्ही वापस जाऊ. आम्हाला न्याय जर नाही भेटला तर आम्ही मुंबईमध्ये या आझाद मैदानामध्ये आम्ही आमचा प्राण मुख्यमंत्र्याच्या नावाने आम्ही या ठिकाणी त्यागू, पण आता आम्हाला न्याय भेटला पाहिजे. अन्याय सहन करण्याची कॅपॅसिटी आमच्यामधली या ठिकाणी संपलेली आहे. फक्त एकच कुटुंब नाही, असं त्यांनी भरपूर कुटुंबाला मारलेलं आहे, त्यातला फक्त एकच भाग या ठिकाणी आहे. पण लोक समोर यायला भेतात, त्यांचा अन्याय. अहो हे तर झालं हो, कॉलेजमधल्या मुलीसकट रस्त्यावर यायला भेतात, शाळेमध्ये जाण्यात, कॉलेज जाण्यात ह्या लोकांच्या भीतीमुळं. आणि यांना मी तर आता जबाबदारीपूर्वक या ठिकाणी बोलतो, आम्हाला विधानसभेच्या वेळी आम्ही कोणाला मतदान करावं हे सांगण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे त्या ठिकाणी आल्या होत्या. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही यांना मतदान करा. मी तर ताईला पण प्रश्न विचारतो, आता आम्ही न्याय मागायचा कुणाला? तुम्ही ज्यांना सांगितलं त्यांना आम्ही मतदान केलं, ते आम्हाला न्याय देऊ शकत नाहीत, बरोबर? हे तर सगळा आमचा परिसर मान्य करेल.
नाव नाव घ्या. सुरेश धसला सांगितलं मतदान.
ताईंनी ज्यांना मतदान करायला सांगितलं आम्ही त्यांना मतदान केलं, ते आम्हाला न्याय देऊ शकत नाहीत. ते उलटे आम्हाला हाणायला सांगतात, आम्हाला मारायला सांगतात, आमच्यावर मारेकरी घालतात. त्यांनी टोळी तयार केली, ती टोळी जो कोणी बोलतो त्यांच्या अंगावर ती टोळी घालायची. आता मी ताईला पण विनंती करतो की आता आम्ही जायचं कोणाकडे याचं फक्त तुम्ही आम्हाला याचं उत्तर द्या. तुम्ही सांगितलेलं कमळ चिन्ह पाहून आम्ही मतदान केलं. आम्हाला ताईने सांगितलं तुम्ही कमळाला मतदान करा, आम्ही कमळाला मतदान केलं. अहो ताईने सांगितल्याच्या नंतर आम्ही स्वतः 2 रुपये खर्च करून आम्ही प्रचार केला, कमळ या चिन्हाचा आम्ही प्रचार केला आणि आम्ही कमळाला मतदान केलं आणि आम्ही कमळाचे आमदार त्या ठिकाणी आम्ही निवडून आणले. आणि आज आम्हाला अशा प्रकारचा अन्याय होतोय. मी शेवटचं सांगून माझं बोलणं या ठिकाणी मी थांबवील. मी शेवटचं एकच सांगतो, पंकजाताई मुंडे, आदरणीय पंकजाताई मुंडे, आदरणीय प्रीतमताई मुंडे यांना मी विनंती करतो की तुम्ही आता आम्हाला न्याय द्या. बस एवढंच सांगतो या ठिकाणी थांबतो.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं की हे जी उपोषणकर्ते होते वन्यजीवप्रेमी यांच्या ह्या भावना आहेत, त्यांनी एक पावित्र्य घेतला आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही जे हे मुंबईचं आझाद मैदान आहे ते सोडणार नाहीत. या ठिकाणी आमचा प्राण जरी गेला तरी आम्ही या ठिकाणाहून मागं हटणार नाहीत, असा देखील आक्रमक पावित्र्य या ठिकाणी जे वन्यजीव प्रेमी आहेत त्यांनी घेतलेला आहे. नक्कीच या उपोषण.